तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी एक परिपूर्ण घर शोधत आहात, जो एका प्रतिष्ठित विकासाचा प्रकल्प आहे, जिथे तुम्हाला भरपूर सुविधा मिळू शकतात आणि कनेक्टिव्हिटी देखील आहे. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत रामा ग्रुपतर्फे क्रिस्टल वन. हा प्रकल्प सेंट्रल मोशी येथे आहे, जिथे रामा ग्रुपच्या अनेक प्रकल्पामध्ये पंधराशे प्लस कुटुंबीय राहतात. पस्तीस प्लस वर्षांचा वारसा आणि पंचावन्न प्लस वितरित प्रकल्पानंतर विकासाला परिचयाची गरजच नाही. लाईफस्टाईलचा विचार केला तर क्रिस्टल वनमध्ये थर्टी प्लस सुविधा मिळतात, ज्याच्या क्लब वनमध्ये library, music room, jacuzzi, open air theatre आणि बरेच काही आहे, जे तुम्हाला बाकीच्या प्रोजेक्टमध्ये मिळणार नाही. लोकेशन पण छान आहे. डीमार्ट अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर, चाकण आणि भोसरी एम I D C अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आणि सर्वात महत्त्वाचे तळवडे I T park हे प्रकल्पापासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. क्रिस्टल वनपासून नामांकित शाळा आणि हॉस्पिटलसुद्धा जवळ आहे. ब्रँडचा वारसा, उत्तम सुविधा, हुआ ना पैसा.
मित्रांनो, हा फ्लॅट घेण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. तुमचं लोन वगैरे, लोनची प्रोसेस जवळपास तुम्हाला नव्वद टक्के लोन करून देईन, तुमचं सिबिल वगैरे जर चांगलं असलं तर. आणि एक्सचेंजमध्ये काही तुमची मोटरसायकल वगैरे असेल, कार बीर असेल तर ते एक्सचेंज करून तुम्हाला फ्लॅट पण देण्यात येईल. तर मित्रांनो, स्क्रीनवरती जो नंबर दिसतो आहे त्याच्यावरती कॉल करा आणि आजच पुण्यामध्ये माझ्यामार्फत तुम्ही फ्लॅट बुक करू शकता. जवळपास तीनशे फ्लॅटची स्कीम आहे. लवकरात लवकर बुक करा. जास्त वेळ काय फ्लॅटसुद्धा थांबत नाही आमच्याकडं.